तर Nilesh Chavan हा पोलिसांच्या चुकांमुळे फरार झाल्याचा आरोप वैष्णवीचे काका मोहन कसपटे यांनी केला आहे. प्रत्येक वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलिसांना आदेश देण्याची वेळ का येते, अशीही खंत वैष्णवीच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
राजेंद्र हगवणे जसं त्याला पळायला चान्स मिळाला, दादांनी थोडी ॲक्शन घेतली, ॲक्शन मोडवर आल्यानंतर राजेंद्र हगवणेला पकडलं गेलं. तशीच पुन्हा वेळ येऊ नये, त्या अगोदर निलेश चव्हाणला पकडावं हीच आमची इच्छा राहील आणि या संघटित गुन्हेगारीला कुठंतरी आळा घालावा.
पोलीस वाट बघतायत का सारखं प्रत्येक वेळी की वरूनच कोणीतरी सांगितलं पाहिजे, वरूनच कोणीतरी सांगितलं?
असं नसायला पाहिजे, पण गुन्हेगारही सापडत नाही, त्यावरून काहीच सांगू शकत नाही.
हम्म.
काही गुन्हेगार सापडला पाहिजे.
हो, निलेशचा अजितदादांनी बोलल्यानंतर निलेशचा तपास सुरू झाला असं दिसतंय. वेग आला तपासाला काल बोलल्यावर.
तसंही म्हणता येईल, कारण तसं दादा म्हटल्याबरोबर राजेंद्र हगवणे 24 तासाच्या आत गजाआड झाला.
हम्म.
<clears throat> तसं आता ठीक आहे, हो द्या, पण निदान आता तरी त्याला लवकरात लवकर पकडावं, या संघटित गुन्हेगाराला आळा घालावा, म्हणजे पुढील काही होणारे विघ्न टळतील.